छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या कामाच्या निकृष्ट कामाचा ते जे कॉन्ट्रॅक्टर होते जयदीप आपटे, त्यांना malvan मध्ये न्यायालयीन कस्टडी देण्यात आली आणि ही न्यायालयीन कस्टडी झाल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन समोर किंवा पोलिसांच्या समोर जे जे काही जबाब दिले त्यातील थोडी माहिती ही आमच्याजवळ आली. त्यामध्ये जयदीप आपटे यांचं असं म्हणणं आहे की माझ्या मला फक्त त्या पुतळ्याचा मोबदला हा सव्वीस ते सत्तावीस लाख रुपये एवढाच मला मोबदला मिळाला आणि या व्यतिरिक्त मला कोणतेही पैसे त्या पुतळ्याच्या कामाबाबत मिळालेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की जयदीप आपटेंना जर एवढीच पैशाची अमाऊंट मिळालेली असेल तर काम केल्यानंतर जे काही दोन कोटी त्या पुतळ्याची त्या ठिकाणी कामाचं बिल होतं ते या जयदीप आपटेच्या अकाउंटला जमा झालं. मग ते सव्वीस लाख जर जय-, जयदीप आपटेंना फक्त मिळाले असतील तर जयदीप आपटेंच्या अकाउंटवरनं हे पैसे कोणाकोणाला गेले, कोणाकोणाच्या अकाउंटला गेले याची चौकशी प्रशासनाने, याची चौकशी गृह खात्याने या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आणि मला असं म्हणणं होतं की जयदीप आपटे आल्यानंतर एवढा मोठा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला तर जयदीप आपटेंचे ऑन रेकॉर्ड त्या ठिकाणी म्हणणं त्या ठिकाणी जनतेसमोर येणं गरजेचं होतं. परंतु आमचा असा आरोप आहे की जयदीप आपटे यांना लपवून ठेवण्यात आलं, फार पोलीस प्रोटेक्शन मध्ये त्यांना आणण्यात आलं, त्यांना मीडियासमोर ते जाऊ नयेत याची खबरदारी सत्ताधाऱ्यांकडनं घेण्यात आली आणि जयदीप आपटेंच्या माथी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्या माथी मारण्यात आला. परंतु माझं असं मत आहे, जर सचिन वाझेसारखे पोलीस कस्टडीत असताना त्यांची बाईट जर पत्रकार घेऊ शकतात, मग जयदीप आपटेंची बाईट किंवा जयदीप आपटेंचं म्हणणं त्या ठिकाणी पत्रकारांना का घेत, म्हणणं सांगण्यासाठी पत्रकारांना का मुभा दिली गेली नाही? या ठिकाणी हा भ्रष्टाचार हा मोठमोठे या, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, मंत्री या भ्रष्टाचारामध्ये आहेत आणि तो लपवण्यासाठी ज्या ठिकाणी जयदीप आपटेला उद्या निवडणुकीपूर्वी निवडणुकीपर्यंत या ठिकाणी जामीन मिळणार नाही याची खबरदारी या ठिकाणी या सर्व लोकांनी घेतलेली आहे. आणि आम्हाला असं म्हणणं आहे की या ठिकाणी जयदीप आपटे असतील किंवा केतन पाटील असतील यांचा बळी या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी दिलेला आहे.
माझं दुसरं असं म्हणणं आहे की पुतळ्याचं काम पूर्ण झाल्यानंतर त्या पुतळ्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं, टेस्ट रिपोर्ट घेतले जातात. त्यासाठी थर्ड पार्टी एक एजन्सी असते ज्याच्याकडनं त्या पुतळ्याचं काम कसं झालेलं आहे, कारण आपण कुठचंही कॉन्ट्रॅक्ट केलं तर त्याचे टेस्ट रिपोर्ट आणावे लागतात, त्या मटेरियलचं काम त्या पद्धतीने झालंय की नाही, एस्टिमेटमध्ये पकडलेलं काम आणि जागेवर झालेलं काम याचा ऑडिट करणारी एक थर्ड पार्टी एजन्सी असते. जर त्या एजन्सीने हे पुतळ्याचं काम चांगलं झालंय असं जर रिपोर्ट दिला असेल आणि त्या अनुषंगाने त्याला जर बिल दिलं गेलं असेल तर ही ऑडिट करणारी एजन्सी कोण आहे आणि ह्या एजन्सीकडनं आलेलं ऑडिट स्वीकारून त्या पुतळ्यासाठी जे पैसे होते ते जयदीप आपटेला देण्यात आले, ते कुठच्या अधिकाऱ्याने दिले, त्या अधिकाऱ्याची आणि त्या एजन्सीची पण चौकशी या ठिकाणी होणं गरजेचं होतं. स्मारकाच्या परिसरातील इतर जे काम आहे ते काल तुम्ही बघितलं असणार की त्या ठिकाणी हात लावला तरी दगड पडत होते, मग ते पडत असलेले दगड सगळ्या लोकांनी बघितले, मग त्या इतरही कामाचं ऑडिट, इतरही कामाची चौकशी या ठिकाणी त्या स्मारकाबाबत झालेली नाही आणि त्यामुळे यात प्रचंड भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. आणि यात सगळे मंत्री, या जिल्ह्यातले मोठे मोठे लोकप्रतिनिधी, मंत्र्यांचे पीए या सगळ्यांचे हात या पुतळ्याच्या भ्रष्टाचारात लडबडलेले आहेत आणि त्यामुळे तो भ्रष्टाचार कसा दडपून काढायचा तर त्या जयदीप आपटेला खास सिक्युरिटी देऊन त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये हजर केलं गेलं आणि त्याला आता उद्याच्या निवडणुकीपर्यंत जामीन दिला जाणार नाही हे सगळ्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे. आता या ठिकाणी काही जे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी सांगतायत की शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला शिवसृष्टी उभी करा. माझं असं म्हणणं आहे की या सत्ताधाऱ्यांना नैतिकता नैतिकता राहिलेली नाही. या पुतळ्याच्या कामात किंवा त्याच्या आजूबाजूच्या परिसराचं काम करण्याची नैतिकता ह्या सत्ताधाऱ्यांमध्ये नाही. हे सत्ताधारी भ्रष्टाचारी म्हणून या ठिकाणी जनतेच्या समोर आलेले आहेत. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे, malvan वासियांचं पण असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी शिवसृष्टी नको तर नेव्हीचं एक चांगलं म्युझियम त्या ठिकाणी व्हावं आणि त्याचं काम स्वतः नेव्हीने त्या ठिकाणी करावं अशी मागणी जनतेतनं आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि यासाठी जनतेतनं एक सह्यांची मोहीम पण आम्ही भविष्यात या ठिकाणी सुरू करणार आहोत. कारण या ठिकाणी सत्ताधारी त्या ठिकाणचं काम करण्यासाठी अपयशी ठरलेले आहेत, भ्रष्टाचारी ठरलेले आहेत, त्यांची नैतिक जबाबदारी त्या ठिकाणी राहिलेली नाही. त्यामुळे आमचा भारतीय नेव्हीवर ठाम विश्वास आहे, त्यांच्या कामावर ठाम विश्वास आहे. त्यामुळे हे काम हे नेव्हीनेच त्या ठिकाणी करावं, त्यांच्या अखत्यारीतच करावं आणि एक चांगलं नेव्हीचं म्युझियम या ठिकाणी या malvan शहरात उभं राहावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि भविष्यातली मागणी आम्ही शासन दरबारी लावून धरू.